Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आंतरराष्ट्रीय देशांची संघटना असलेल्या युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन युनोने 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून जगभरात साजरे करण्याचे घोषित केले आहे. त्याचप्रमाणे नॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स NCA व इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स ICA या जागतिक पातळीवरील सहकारी संस्थांच्या संघटनेने देखील अशाच प्रकारचे आवाहन केले आहे. या आवाहनाचे महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन देखील स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासन सहकार विभाग व महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सहकार मंत्री, केंद्रीय सहकार राज्यमंत्री, सहकार सचिव, सहकार आयुक्त व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निमंत्रित करणार आहोत. 16 देश व भारतातील 8 राज्यांना निमंत्रण दिले असून या परिषदेस 8 ते 10 हजार प्रतिनिधी उपस्थित राहतील असा प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची चळवळ ही जगातील सर्वात मोठी पतसंस्थांची चळवळ आहे. या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचे स्वागत तसेच या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात भरगच्च कार्यक्रम महाराष्ट्रात साजरे व्हावे या दृष्टीने महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या संचालक मंडळाच्या बैठकीत काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. त्यातील सर्वात महत्त्वपूर्ण निर्णय 8 व 9 फेब्रुवारी 2025 रोजी सहकारी पतसंस्थांची आंतरराष्ट्रीय परिषद महाराष्ट्रात संपन्न व्हावी असा निर्णय घेण्यात आला असून या संदर्भात महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे व वसंत लोढा यांनी आयोजित पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. याप्रसंगी किसन लोटके, प्रशांत गायकवाड, शिवाजी कपाळे, वासुदेव काळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
2025 हे वर्ष जगातल्या सगळ्या देशांची संघटना असलेल्या युनोनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं करावं म्हणून सगळ्या जगाला आवाहन केलेलं आहे आणि इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स ICA यांनी देखील या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनने देखील या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. आणि सन 2025 या संपूर्ण वर्षामध्ये महाराष्ट्र शासन सहकार विभाग आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, मल्टीस्टेट पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं वर्षभर कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. त्यातला महत्त्वाचा कार्यक्रम 8 आणि 9 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय सहकार परिषद शिर्डी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. विशेषतः 9 तारखेला 8 देशांचे आणि 4 राज्यांचे प्रतिनिधी या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर 15 ते 20 हजार राज्यातले पतसंस्था चळवळीतले प्रतिनिधी देखील या अधिवेशनाला उपस्थित राहतील असा आमचा प्राथमिक अंदाज आहे.
बाहेरच्या 8 देशातले प्रतिनिधी या परिषदेला येणार आहेत. विशेषतः America, Thailand, Indonesia, Philippines, Korea, Mongolia, Mauritius, Nepal, Sri Lanka या देशातले प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. त्या व्यतिरिक्त गुजरात, कर्नाटक, केरळ आणि गोवा ज्या राज्यांमध्ये पतसंस्थांची चळवळ चांगल्यापैकी आहे त्या राज्यांचे प्रतिनिधीसुद्धा या परिषदेला उपस्थित राहतील.
दृष्टिकोनातनं ही आंतरराष्ट्रीय सहकार परिषद हे भूषणावह आहे. नगर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची परिषद इतक्या देशाचे प्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत, तर त्यांचं स्वागत करण्याचं काम आपल्याला या परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्याला फार मोठा मान मिळालेला आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे हे या परिषदेचे स्वागताध्यक्ष आहेत. या परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सहकार दिंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. 30/1/2025 पासून मुंबईतून एक सहकार दिंडी निघेल. ती वेगवेगळ्या जिल्ह्यातनं ही दिंडी आपल्या प्रवरानगर या ठिकाणी येणार आहे. त्याचबरोबर दुसरी दिंडी ही नागपूरहून निघणार आहे. ती 29/1/25 पासून नागपूरहून ही दिंडी आपल्या नगर जिल्ह्यातनं जाऊन ही प्रवराच्या या स्थळी त्या ठिकाणी 6 तारखेला पोहोचणार आहे. ह्या दिंडीच्या माध्यमातनं ह्या सहकार चळवळीच्या बद्दल जनतेमध्ये एक चांगल्या प्रकारची एक चांगली ही चळवळ आहे. ह्या चळवळीतले जे काही चांगले चांगले उपक्रम आहेत, हे उपक्रम ह्या दिंडीच्या माध्यमातून समाजापुढे येणार आहेत आणि एक विश्वासार्हता ह्या पतसंस्था चळवळीला मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या दिंडीचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. नगर जिल्ह्यात ही दिंडी होत असल्यामुळे मी आपल्या माध्यमातून नगर जिल्ह्यातील सर्व पतसंस्थांना आवाहन करतो की आपण 9 तारखेला आपल्या जिल्ह्यातल्या जवळपास 700-750 पतसंस्था यांनी सर्व ह्या पतसंस्थेचे संचालक, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ह्या दिंडीमध्ये सहभागी, या परिषदेमध्ये सहभागी व्हायचंय. या ठिकाणी सरकारमधले सर्व अधिकारी, पदाधिकारी, देशाचे सहकार मंत्री अमितजी शाह येणार आहे आणि आपले जे काही प्रश्न आहेत, आपले जे काही मागण्या आहेत, ह्या मागण्या आपण त्यांच्या पुढे मांडणार आहोत. तेव्हा ह्या मागण्या आपल्या मान्य होण्यासाठी आपल्याला आपली ताकद त्या ठिकाणी दाखवावं लागणार आहे आणि म्हणून आपल्या जिल्ह्याचे सुपुत्रच ह्या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व करतायत आणि त्यामुळे ह्या नेतृत्वाला एक चांगल्या प्रकारे बळकटी देण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.